हॅलो एव्हरीवन, Kitchen Court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कडू कारलं टेस्टी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 कारले घेतलेले आहेत आणि ते बारीक कट करून त्यांचे मध्ये काप करून घेतलेले आहेत. जसं आपण वांग्याचे काप करतो अगदी त्याप्रमाणे मी ह्या कारल्यालाही मध्ये कट्स करून घेतलेले आहेत. हे कारलं सगळ्यात अगोदर आपण उकळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक मोठ्या आकाराचं अर्ध लिंबू मी टाकून घेणार आहे. लिंबामुळे कारल्याचं कडूपणा पूर्ण निघून जातो. इथे आपण पाहू शकतो मी अर्ध लिंबू पिळलेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकून हे पाणी गरम झालं की आपण त्यामध्ये कारलं सोडून घेणार आहोत आणि कारलं त्यामध्ये 80% आपण बॉईल करून घेणार आहे. लिंबू आणि मीठ टाकल्यामुळे कारल्याचा कडूपणा अगदी पूर्णपणे कमी होतो आणि कारलं एकदम छान टेस्टी लागतं. इथे आपण पाहू शकतो कारलं आपलं छान उकळलेलं आहे आणि त्याचा कलरही छान चेंज झालेला आहे. इथे मी तुम्हाला चेक करून दाखवत आहे, 80% आपलं कारलं शिजलेलं आहे. त्यानंतर मी गॅस बंद करून हे पाणी काढून घेणार आहे. जर गरम पाण्यात खूप वेळ कारलं राहिलं तर ते तसंच शिजत राहील, त्यामुळे आपण ते पाणी लगेच काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण कारल्यासाठी लागणारा मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी ते मी खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाणे एवढंच आपल्याला लागणार आहे. त्यासाठी खूप जास्त सामानाची गरज पडणार नाही आणि कारलं कडू होऊ नये त्यासाठी आपण गुळाचाही वापर करणार नाही आहोत, तरीसुद्धा अजिबात कडू कारलं होणार नाही. इथे आपण पाहू शकतो मी ते उकळलेलं पाणी काढून घेतलं होतं आणि पुन्हा एकदा थंड पाण्यामध्ये कारलं वॉश करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये जे बी असतात ते पूर्ण बी, एकही बी न ठेवता आपण सगळेच्या सगळे बी काढून घेणार आहोत. आणि बी काढल्याच्या नंतर हाताने छान प्रेस करून त्यातलं पूर्ण पाणी आपण काढून घ्यायचं आहे. म्हणजे कारल्यातला जो काही थोडाफार कडूपणा राहिलेला असतो तोही पूर्ण निघून जातो. इथे आपण पाहू शकतो अगदी त्याचप्रमाणे मी अगदी एकूण एक कारल्यातलं बी काढून ते छान दाबून घेतलेलं आहे. इथे आपण पाहू शकतो डिशमध्ये कारलं अतिशय छान सुक्कं सुक्कं दिसत आहे. तुम्ही पातेल्यातही पाहू शकता सगळे बी आपण काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण रेसिपीकडे वळूया. इथे कढईमध्ये मी 1.5 पळी तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली आहे. आणि त्यानंतर आपण जे खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं वाटण करून घेतलेलं ते टाकून घेतलेलं आहे. हे वाटण करताना आपण अगोदर खोबरं, लसूण आणि कोथिंबीर छान बारीक करून घ्यायची आहे आणि त्यानंतर शेंगदाणे टाकून बारीक करून घ्यायचे आहेत. म्हणजे शेंगदाण्याचा अगदी खूप जास्त भुगा होणार नाही किंवा खूप जास्त कूट बारीक होणार नाही, अगदी दाणेदार कूट तयार होतो त्यामुळे आणि मसाला छान बनतो. तुम्ही जर कूट टाकणार असाल तर सगळ्यात शेवटी कूट टाकून एक ती पल्स मोडवर एकदाच फिरवून घ्यायचं आहे. इथे आपण पाहू शकतो आपला मसाला आपण अगोदर परतून घेणार आहे. अगदी छान थोडंसं पाणी टाकून करपू नये त्यासाठी मी थोडंसं पाणी टाकून अगोदर परतून घेतलेलं आहे.
त्यानंतर त्याला थोडंसं तेल सुटलं की आपण त्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. मसाले ही अगदी बेसिक आहेत. त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. हे या पद्धतीचं कारलं खूप जास्त तिखट नसतं, त्यामुळे मी अगदी अर्धा चमचा मसाला टाकलेला आहे. जर तुम्हाला अजून जास्त तिखट हवा असेल तर मसाला वाढवूनही घेऊ शकता आवडीनुसार. त्यानंतर पुन्हा एकदा आपण हे तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. इथे आपलं मसाल्यालाही छान तेल सुटत आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. हे पाणी आपण मसाला आणि कारलं शिजेल एवढंच टाकणार आहोत, कारण आपल्याला पातळ किंवा दाटसर कारल्याची भाजी बनवायची नाही आहे. आपण अगदी मोकळं फडफडीत मसाल्याचं कारलं बनवणार आहोत. त्यासाठी मी अगोदर अगदी थोडंसं पाणी आणि मीठ टाकून अगोदर आपण हे जे वाटण करून घेतलेलं आहे हे अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेणार आहोत. म्हणजे लसणाचा रॉ फ्लेवर त्यामध्ये अजिबात राहणार नाही आणि कारलं टेस्टी बनेल. इथे आपण पाहू शकतो मी 5 मिनिटांसाठी हा मसाला छान शिजवून घेतलेला आहे. अगदी छान तेल रिलीज झालेलं आहे त्यातून. आणि त्यानंतर आपण जे कारलं पिळून ठेवलेलं होतं बॉईल करून ते त्यामध्ये टाकून परतून घेतलेलं आहे. आता पाणी टाकण्याची किंवा मीठ टाकण्याची काही गरज नाही आहे, कारण ते आपण टाकलेलं आहे अगोदर. त्यानंतर आपण एक झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी याला वाफ काढून घेणार आहोत. आपण अगोदर 80% कारलं शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे आता अगदी 5 मिनिटात छान कारलं शिजून तयार होतं. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. त्यामुळे तुमच्याकडे असे छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मी डेली एक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणं इझी होईल, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. इथे आपलं मस्त आणि टेस्टी असं कारलं बनवून तयार आहे. अगदी छान शिजलेलंही आहे. ते मी तुम्हाला कट करून दाखवत आहे. अगदीच मस्त शिजलेलं आहे आणि अगदी आतपर्यंत त्याचा मसाल्याचा गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही पाहू शकता मी कट करताना अगदी छान त्यातून रस बाहेर आलेला आहे. अगदी टेस्टी, अजिबात कडू न होणारं कारल्याची रेसिपी आपली बनवून तयार आहे. Thank you so much for watching आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.